मान्सून धमाका, तीस ते सत्तर टक्क्यांपर्यंत भव्य सूट. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांसाठी आकर्षक आणि दर्जेदार कपडे. तर वाट कसली पाहताय? आजच भेट द्या एच एम राजपाल, विश्वसनीय कपड्यांची अखंड परंपरा, येवला रोड, कोपरगाव.
दुसरा विषय असा, मी आता तुम्हाला सांगतो सगळ्यांना, जर दीड महिन्यात नाही झालं तिथली घाण भरायची गटरीची इथं आणून टाकायची.
ठीक आहे.
दीड महिन्यानंतर मी बादली भरतो पहिली, मी आणून टाकतो इथं.
नाही नाही नाही,
शंभर टक्के चुकीचं
हे
आपण चेक
आहे.
कागद साहेब,
करून घेतो सगळं.
काय
साहेब हे कागद
हा, कागदावर कागदावर एवढं होतं.
बरं ठीक आहे ना मामू, अ मी काय म्हणतो, ठीक आहे कागदावर दिलं ना, दाखवा समतानगरचं काय ना तुम्ही बिल.
ते सांगितलं असल्यामुळे साहेब सांगू राहिले आपल्याला.
त्या कागदावर तारीख नाही आहे याचा अर्थ
अहो साहेबाला सांगतो, साहेब डायरेक्ट काय म्हणते, साहेब कागद बघून पण काय म्हणते झालेलंच आहे, त्याच्यात कागद नाही तर साहेब म्हणतात झालेलंच आहे. याचा अर्थ काय? काय याचा अर्थ काय होतोय?
अवघड परिस्थिती आहे. हे म्हणजे सगळं ते हे पीजे म्हणून आंधळ आंधळ
हे आंधळं दळण कुत्रं पीठ खातंय, बाकी काही विषय नाहीये. मॅडम
कोपरगाव शहरातील समतानगर भागातील नागरिकांनी रस्ते व गटारींच्या कामाच्या मागणीसाठी आज मंगळवार दिनांक नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी नगरपालिकेचे मुख्याधिकारी सुहास जगताप यांना निवेदन दिलं. मात्र यावेळी नागरी सुविधांबाबत पालिकेची पोलखोल देखील उघडकीस आली असून निवेदनकर्त्यांनी यावेळी अधिकाऱ्यांसह मुख्याधिकाऱ्यांनाही धारेवर धरल्याचं पाहावयास मिळालं. गेल्या दहा ते बारा वर्षांपासून समतानगर भागात रस्ते व गटारींचं काम प्रलंबित असून अनेकदा निवेदन दिलं तरीही काम न झाल्याची खंत नागरिकांनी व्यक्त केली आहे. यावेळी मनसे शहर अध्यक्ष सतीश काकडे व हिंदू सम्राट संघटनेचे संस्थापक बापू काकडे उपस्थित होते. त्यांनी नागरिकांच्या मागण्यांना पाठिंबा देत नगरपालिकेच्या मुख्याधिकाऱ्यांना जाब विचारला आहे. मुख्याधिकारी सुहास जगताप यांनी नागरिकांना आश्वासन दिलं की येत्या दीड महिन्यात रस्ते व गटारीचं काम सुरू करण्यात येईल. यावेळी मनसे पदाधिकाऱ्यांनी इशारा दिला की जर ठरलेल्या वेळेत काम सुरू झालं नाही तर शोष खड्ड्यामधला मैला नगरपालिकेत शिंपडून पालिका शुद्धीकरण करण्यात येईल. यावेळी मनसे शहर अध्यक्ष संतोष काकडे, हिंदू सम्राट संघटनेचे संस्थापक अध्यक्ष बापू काकडे, वाघ गोकुळ एकनाथ सर, पत्रकार हाफिज शेख, सुनील रामदास खवले, विलास कुसाळकर आदींसह समतानगरमधील रहिवासी उपस्थित होते. यावेळी औषध फवारणी, घनकचरा व्यवस्थापन या प्रश्नांवर मुख्याधिकाऱ्यांना धारेवर धरल्याचं पाहावयास मिळालंय.
टेंडरला आहे ना ती आता टेंडर टेंडरला सहा महिन्यापासून आहे.
अहो, किती वर्षापासून आहे? किती वर्षापासून टेंडरला आहे?
आम्ही उलट काढायला मी दहा वेळेस विचारलं तर म्हणे टेंडरला आहे.
किती दिवसापासून आहे?
हा, किती वर्षापासून टेंडरला आम्हाला ते सांगा फक्त.
सहा महिने टेंडरलाच पडलेली आहे. आता होते अध्यक्ष बायको त्यांना समोर
प्रशासकीय मान्यता आता प्राप्त झाली.
काय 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 अहो,
प्रशासकीय मान्यता प्राप्त झाली.
अहो, बारा वर्षापासून
प्रशासकीय प्रशासकीय माणसं मरायला लागले ना तुमच्या प्रशासकीय बाई, माणसांना मरून द्यायचं का? हे काम करा, माणसाचं सामान तिथं पाठव, लोक पुरा तुम्ही नाही तर नदीमध्ये सोडून द्या. ही कोणती पद्धत आहे तुमची प्रशासकीय?
प्रोसेस पण झाली पाहिजे ना शासकीय.
म्हणजे काय, अनेक वर्षापासून आम्ही पाठपुरावा करतो त्या गोष्टीचा, तिथे पडलेल्या नळ्या लोकांनी उचलून नेल्या तर तुम्हाला एवढं
त्याच्या मागून प्रशासकीय मान्यता मिळून ते रस्ते
कुठं गेलं?
हा
झाले, गटारी झाले आणि ह्या यालाच काय अडचण आहे ती?
बरं, जिथं गरज नाही तिथं झालं काही काही
तिथं गरज नाही त्या ठिकाणी तुम्ही गटरी करून घेते.
तिथं मान्यता पण मिळाली, त्या ठेकेदाराला पैसे
मान्यता मिळाली.
ठीक आहे ना, हे ते आता आहे
पण मिळाले, काम पण झाले.
हो, बोल ना.
ना, हे टेंडर मध्ये होऊन जाईल. हे घेतलेलं आहे टेंडर मध्ये, त्याची प्रशासकीय मान्यता
चालतंय.
अहो सर, हा विषय तो आहे ना, टेंडर मध्ये
आलेली आहे.
किती चालतंय?
मागे पण घेतला होता, पण त्याला सहा महिने झाले ना आता. आणि होतच नाही हो सर.
त्याला प्रशास कलेक्टर ऑफिसकडून प्रशासकीय मान्यता तर आम्हाला यावी लागेल ना.
मग मागचे वाले यालाच काय ते अडचणच ती आहे ना. आता आमच्या मागची गटार आणि ते झाले, त्या लोक पण आले नाही, त्यांनी सर निवेदन का दिला नाही?
ते
आणि ज्या लोकांना गरज आहे त्या लोकांनाच काम व्हायला.
या तुमचं जे निवेदन आहे ना, याच्यानुसार कारवाई होऊन जाईल ना या याच्यामध्ये.
अहो साहेब,
त्याला त्याला आता आपण टेंडर फ्लोट करणार आहे.
किती किती दिवस लागतील याला?
टेंडरचा कालावधी संपला की तुम्हाला करून देतो.
फिक्स सांगा तुम्ही, फिक्स बोला तुम्ही, फक्त अंदाज द्या.
एक दीड महिन्यात होऊन जाईल ते.
नाही का?
नाही
अहो साहेब, मला काय म्हणायचं आहे, जिथं माणसं राहायला नाहीये, राहायला बरं का
या हवेत गोळीबार होऊन जातात ते.
हा, हॅलो.
आलेलेच नाहीये, तिथल्या गटरी पण झाल्या आणि रस्ते पण झाले.
हा
जिथं माणसं आहे राहायला आहे तिथं गटरी पण नाही आणि रस्ते पण नाही.
हा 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 हा.
म्हणजे जनावरांसाठी करण्यासाठी
हा?
नाही, हा घेतलेलं आहे ना याच्यामध्ये, असं नाही असं
तिथं एवढ्या
ज्यांचे निवेदन नाही, काहीच नाही,
नाही, घेतलेलं आहे, त्याला प्रशासकीय मान्यता आलेली आहे, सगळं
सर आत्ताच्या गट
बरं, मी झाल्यावर बोल.
झालेलं आहे ना.
नाही नाही सर, आत्ताच्या गटरीच काम झाले ते एवढे तात्काळ का झाले?
हा हा, मी काय
निवेदन सुद्धा नाही दिलं.
तिथं मग कोणी फॉलो घेतला तेवढं?
मी तिथं असं सांगतो.
आता तिथं एक पण घर नाही हो सर, तिथं अशी काय गरज भासली?
ते ते मागच्या योजनेतले असतील म्हणून ते झालंय आणि हे तुमच्या योजनेतलं
मग आम्ही तर बारा वर्षापासून
मी थोडं फ्री झालं
नाही नाही
फॉलो घेतोय ना.
फोन करू का पाच दहा मिनिट?
जेवढे पैसे असतील ना तेवढेच आपण पाठवणार ना. तुमचंही घेतलेलं आहे, नाही असं नाही.
हा,
अहो घेतलेलं आहे, पण आम्ही बारा वर्षापासून त्याच्या त्या गोष्टीचा फॉलोअप घेतोय ना.
नाही नाही, मग हा विषय तो येतोय.
नगरपालिका.
बारा वर्षापासून तुमचं शासकीय टेंडर निघालेलं नाहीये का?
हा,
हा?
बारा वर्षापासून.
आता बघा, बारा वर्षापूर्वी
हा?
येतो येतो तिकडे.
मागं काय झालं माहित नाही. माझ्याकडे तुम्ही निवेदन दिलं,
अहो, तुम हे हा हे उत्तर
अहो, आता
ऐका ना,
तुमच्यावाला आम्हाला येतं.
कसं घेतलं सर?
निवे- निवेदन दिलं, आपण त्याला समाविष्ट केले, त्याची प्रशासकीय मान्यता आली, त्याचं टी एस झालं, सगळं झालंय.
हो.
आता आता फक्त आम्हाला टेंडर करायचंय.
हे मग त्यांनी आल्यापासून निवेदन दिले आपण.
आता हेच होतं तुमचं उत्तर आमच्याकडून तेच येतं का?
चार लेडीज चार वेळा आल्या,
मला मागं काय झालं माहित नाही, मग आम्ही न्याय मागायचं कोणाकडे?
अहो सर, तुम्ही आल्यापासून चार वेळेस निवेदन तुम्हाला दिले, तुम्ही आल्यापासून चार वेळेस लेडीज तुम्हाला निवेदन देऊन गेले.
लेडीज आल्या चार वेळा.
घेतलंय ना आपण ते,
पण अजून आता हे पाचवं आहे.
घेतले, पण काम नाही ना चालू झालं.
पण त्याला सगळी प्रश- प्रक्रिया करावी लागेल ना आपल्याला, का बिगर प्रक्रियेचंही करावं लागणार आहे?
बरं, आता याला टाइम बरोबर आहे, याला टाइम किती किती टाइम लागेल आता मग?
प्रक्रिया करतोय ना आपण, झालेलं आहे, टेंडर झालेलं आहे. याला टेंडर व्हायला आपल्याला दीड महिना लागेल. टेंडर झालं की पहिलं तुमचं काम करून देतो.
ओके, दीड महिन्यातच, दीड महिना, अजून दीड महिना ना.
ठीक आहे, बघू दीड महिना आता बघा, तुम्ही बघा आता. आता
आणि दुसरी
आपण ते घेतलेलं आहे, असं काही मागे ठेवलेलं नाही. त्याला सगळी प्रक्रिया करावी लागते. आता टेंडर झालं की तुम्हाला मिळून जाईल ते.
पण आता बारा महिने, बारा वर्ष झाले,
तुमचं पहिलं करून देतो मी, सुरुवात तिथून करू आपण.
नाही, अडचण ती आहे कारण की आता विषयच राहिला नाही.
बारा वर्ष साहेब, हा बारा वर्ष झाले त्या गोष्टीला सगळ्या.
बारा वर्षापासून आता तुम्ही म्हणताय ठीक आहे, आता दीड महिने परत ते.
आता आमदाराला दिले, तुम्हाला दिलं तरी ते होत नाही.
आपण ते घेतलेलं आहे ना अण्णा, आपण सोडले कुठं त्याला?
आणि सर आता आचार, अहो अण्णा, आचार लागल्यावर काय काम होणार
याच्या पुढं याच्या पुढं ऐकून घ्या, ऐकून घ्या.
तो मी
आहे
हा आचारसंहिता लागल्यावर काय काम होणार आहे?
आचारसंहिता
कोणते टेंडर येणार आहे?
टेंडर
सांगा बरोबर.
बरं, दुसरा विषय असा, मी आता तुम्हाला सांगतो सगळ्यांना, जर दीड महिन्यात नाही झालं तिथली घाण भरायची गटरीची इथं आणून टाकायची हा.
आपण आता फ्लोट करणार आहे ना.
ठीक आहे,
दीड महिन्यानंतर मी बादली भरतो पहिली, मी आणून टाकतो इथं, कारण आपण माणसं आहे, आपल्याला जगायचं तिथं, आपल्याला लहान मुलं आहे.
बरोबर आहे, लहान मुलं खेळतात तिथं.
हा यांची फवारणी तर अद्याप तिथं फवारणी आलेली नाही साहेब.
बँकर परिस्थिती नाही येत,
नाही नाही, असं नाही.
हा
नाही, फवारणी नाही,
नाही येत.
अद्याप फवारणी आलेली नाहीये.
काही नाही. येऊन बघा, फवारणी नाही, काहीच नाही.
कॅमेरे आपल्या घरासमोर चेक करा तुम्ही कॅमेरे.
तुमच्या विचारा एक मिनिट आली ना, बोला तुमच्या टेंडर व्हायला फवारणीवाल्याला कोणी फवारणी तिथं केली म्हणून
कोण आहे तिथं?
आता कोण येतो दरवेळेस नवीन माणूस येतो, काय भरोसा
आज
बोला, तिथं कोणी फवारणी केली, कोणत्या दिवसाला केली, त्याची माहिती घ्या, त्याच्या सहाय्य घ्या, तिथल्या कोणत्या
करायचा आपण?
ठीक आहे ना.
नागरिकाच्या सहाय्य केली ना, मान्य आम्हाला सर केली, नागरिकांच्या सहाय्य घ्या तुम्ही फवारणी केल्यानंतर.
हम्म. आहे ना, घेतलेलं आहे ना.
हा, घ्या कोणत्या सहावर हे इथले तिथले नागरिक बोला तिथं.
नाही साहेब, फवारणीची बोंबच आहे,
पूर्ण शहरात होत नाही म्हणा.
नाही बोला बोला हो भाई, ते म्हणताना केलेली म्हणजे साहेबांना ते ना येड्यात काढतात.
फवारणीची बोंबच आहे. नाही, पण तुम्हाला अंधार ठेवता काय काय तुम्हाला
अंधारात ठेवताय साहेबांना.
मॅडमला बोलवा, बालेराव मॅडमला.
साहेबांना एकच आहे फक्त, खाली तुम्हाला रस्त्याला जाता जाता ते दोन
समतानगर.
दिनांक दिनांक नाही टाकला याच्यावर, दिनांक टाकून
नाव टाकले, दिनांकच नाहीये.
डायरेक्ट ते काय हे म्हणजे सगळं ते हे मी जे म्हणलो ना आंध्र आंधळ
हे आंधळं दळण कुत्रं पीठ
लोक
ते
खातंय, बाकी काही विषय नाहीये.
तर
जाऊ द्या, जागेवर सह्या घेतलेले आहेत ते.
मॅडम तुम्ही म्हणे ना एवढं आहे म्हणून. हो मॅडम, तुम्ही म्हणे ना, मला काय
मॅडम मध्ये आले.
करून काय करून घ्या.
म्हणायचं, फायली नाही का तुम्हाला?
फोटो कसे
फायली नाही आहे का आपल्याकडं?
हे असे कसे फोटो?
नाही, ते आता रिपोर्ट ट्रॅक्टरवर असतो ना,
शेवटची ह्यो कागद आहे का बघा बरं, हा कागद आहे.
आता हे कागद बघा बरं करेक्ट
ट्रॅक्टरवर दिलेला असतो तो रिपोर्ट.
हा
ट्रॅक्टरवर आहे ना तो, म्हणून असं झालेलं आहे.
अहो फायली ठेवायच्या ना, आल्यानंतर फाईल आहे का नाही? समतानगर, मोतीराजनगर, खडकी, हा
करेक्ट असतं मॅडम. हे हे कागद असं कोणता कागद आहे?
हेच कागद फाईलला लागतो आपल्याला.
पण समतानगर आहे का त्याच्यामध्ये?
शोधून दाखवा तुम्ही अजून आहे का नाही.
मग आता किती वेळ थांबू आम्ही आता बरं?
एखादी शेवटची पावती झाली.
हे
हो,
नाही नाही नाही,
शंभर टक्के चुकीचं
हे
आपण चेक
आहे.
कागद साहेब,
करून घेतो सगळं.
काय
साहेब हे कागद
हे
हा मग
बरं ठीक आहे ना मामू, अ मी काय म्हणतो, ठीक आहे कागदावर दिलं ना, दाखवा समतानगरचं काढलं ना तुम्ही बिल.
कागदावर कागदावर लिहून जातो सर.
बिल नाही काढलेलं आपण, समतानगरचं बिल नाही काढत आपण असं स्पेसिफिक.
समतानगरचं बिल काढलं ना, दाखवा समतानगरचं त्याचं बिल कसं काय काढलं? बरं स्पेशल नाही काढलं.
आपण जी गल्ली झाली नाही ना ती चेक करून घेऊ, नसेल झाली तर त्याला फाईन करू.
अहो मग दाखवा ना तुम्ही आम्हाला कुठं कुठं पाणी अडवायच्यामध्ये.
बरं मी काय म्हणतो साहेब, तुम्ही प्रभाग क्रमांक एक प्रमाणे करत असाल ना, फवारणी कशी करताय? प्रभाग क्रमांक एक दोन असे बरोबर
मुकदमा वाईज, मुकदमा वाईज.
त्याला बोलवा इथं.
तर ऐका, मुकरदम किती? एक मिनिट सांगतो मुकरदम
कोणाच्या दाखवा साहेब, तुम्ही म्हणता आहे, दाखवा तुम्ही.
सगळं सर मी काय म्हणतो, कागद आत्ता दिसत नाही ना, उद्या बाकी काय दिसत नाही.
ओ मॅडम जा तिकडे कागद ते. नाही नाही ठीक आहे ना, साहेब म्हणते ना, साहेब छाती टोपाने म्हणते ना आहे, द्या कागद मॅडम, साहेबांकडे कागद द्या.
साहेबांना त्यांनी सांगितलं असल्यामुळे साहेब सांगू राहिले आपल्याला.
हा
त्या कागदावर तारीख नाही आहे, याचा अर्थ
अहो साहेबाला सांगू, साहेब डायरेक्ट काय म्हणते, साहेब कागद बघून पण काय म्हणते, झालेलंच आहे. त्याच्या कागद नाही तर साहेब म्हणतात झालेलंच आहे. याचा अर्थ काय? काय याचा अर्थ काय होतोय?
अवघड परिस्थिती
म्हणजे साहेबाच्या मनाने झालेलं आहे थोडक्यात.
भाई बोला.
पोच घेतली का?
साहेबाच्या मनाने फवारणे झालेलं आहे, कागदोपत्री तर नाहीच आहे, पण साहेबाच्या मनाने झालेलं आहे.
झालेल्या. साहेबांच्या म्हणून झालं, बिल निघलं, कसं निघलं काय ते सगळं
हा निघले बिल, निघले कसे निघले, काय कुठे गेले, सगळं कळतंय सगळं आपल्या नागरिकांना.
तारीख काय माहिती भाई, त्या कागदावर त्यांनी तारीख का टाकलेली नाही का?
मुकदमाला बोलवून घे आणि कारवाई
जेव्हा ते आपण म्हणतो ना
कोण येतो ठेकेदार आहे?
ठीक आहे.
काय ठेकेदार बोला साहेब.
जर नसेल झालं ना तर आम आम्ही त्याच्यावर कारवाई करतो.
नाही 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 बोलवा ना, तुम्ही म्हणताय ना झालं.
हा, आम्हाला ते साहेब आम्हाला तेच म्हणले, तुम्ही आठ महिन्याचा रेकॉर्ड,
हो साहेब कारवाई, मला काय म्हणायचं, अपेक्षा ही होती आम्हाला तुमच्याकडून
तुम्ही सगळे काही हिंडू शकत नाही साहेब,
आठ महिन्याचा रेकॉर्ड पहा, तुम्ही बिल दिले ना साहेब.
साहेब. साहेब आम्हाला अपेक्षा ही होती तुमच्याकडून.
शकत नाही तुम्ही त्यांच्या माग.
आम्हाला
तुम्ही खूप
करतो ना.
अपेक्षा नाही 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 आठ महिने झाले ना साहेब, आज आम्ही बोलतोय म्हणून तुम्ही म्हणताय ना, आठ महिने त्यांनी फवारणी का नाही केली तुम्ही विचारलं का
उशिरा उशिरा कारवाई आले. हा
साहेब कमीत कमी फवारणी त्याचं बिल काढलं असेल ना.
त्याला?
ए बापू बापू रे बापू, बिल तर काढलं असेल ना.
काढलं ना,
हम्म.
कमीत कमी तेवढं तर तुम्ही लक्ष घालायचं ना, काम झालेलं की नाही. फक्त तुम्ही सह्या करा, चेक काढा, सह्या करा, एवढं करा.
नाही नाही, आपण चेक करतो ना, आपण फाईल मध्ये चेक करतो ना रिपोर्ट सगळे.
काय नाही नाही काय अहो साहेब, तुमच्या डोळ्यासमोर आहे, तुमच्या कुठं आहे?
कुठे आहे मग ते
आहे कुठं?
तुम्ही कधी चेक केला?
दाखवा, फाईल
फाईल आहे.
हा कुठं आहे?
मध्ये चेक करा तर दाखवा,
कुठं आहे कुठं?
ठीक आहे ना, आपण चेक करू.
दाखवा ना.
तुमची जी गल्ली आहे ना ती चेक करून घेऊ ना आपण एकदा.
आता चेक करू म्हणताय तुम्ही, आज तारीख करू.
मला काय म्हणायचं, चेक करून बिल काढले ना,
नाही नाही, तुम्ही बिल दिलं ना, कमीत कमी तेवढं तर पाहिजे ना.
एका म्हणायचं दोन दाखवू का बिल
चेक करून बिल दिले ना, काय चेक केलं ते आम्हाला दाखवा. तुम्ही कशी बिल काढली दाखवा ना मॅडम, दाखवा.
हे आहेत ना फोटो आहे त्याच्यात.
समतानगरवर तारीख नाही का हो?
साहेब साहेब
आठ महिन्याचे सोळा लाख रुपये कोणत्या आधारे काढले, हे महत्वाची माहिती घ्यायची आता मला.
ठीक आहे ना, ती पण देतो तुम्हाला.
हो, ती पण पाहिजे साहेब आम्हाला.
साहेब तुम्ही लक्ष घाला, एवढं सोपं नाही.
हा, हे चुकीचं होतं बरं का साहेब.
आणि घनकचरा लय मोठा आहे बरं का साहेब, बायोमेट्रिक मध्ये लय मोठा
हा म्हणजे जनतेचा पैसा आहे, मी मागं पण बोललो होतो.
हा, त्याचाच लय मोठा प्रश्न आहे.
घोळ आहे साहेब, तुम्ही लक्ष घाला.
हा.
काय इतरांची यादी तुमचं नाव नका येऊ देऊ, हे तुम्हाला सांगतो. तुमचं काम चांगलं
नाही का?
सुरुवातीला
तुमचं, ऐका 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 साहेब.
घाण झालेली, पहिले लय घाण करून ठेवलेली.
हा
अहो, सुरुवातच इथून झाली, तुम्ही काय सांगत आहे?
हे हा बायोमेट्रिक लय लुटमार आहे, जितका पैसे घातले तेवढं काम पण नाही.
सुरुवात आजपासून दिसते इथून झालेली म्हणून. हा, समतानगर भागातील अनेक नागरिक नगरपालिका येथे आलेले होते अर्ज देण्यासाठी, कारण हा अर्ज हा पहिला नव्हता. बारा वर्षापासून ह्या कामासाठी पाठपुरावा चालू आहे, परंतु नगरपालिका कोणाच्या दबावाखाली काम करते हेच अद्याप आम्हाला कळलेलं नाही आहे. कारण जिथं नागरिक राहत नाही तिथं रस्ता आहे, त्या ठिकाणी गटरी केलेलं आहे, आणि जिथं नागरिक राहत्या तिथं रस्ता नाही, गटरी नाही, ते श्वासखड्डे आहेत, ते तुंबलेले आहेत, त्याच्यावर अनेक मच्छर आलेले, रोगराई पसरलेली, तरी नगरपालिकेचं तिथं लक्ष नाही. या अनुषंगाने आम्ही तिथं नगरपालिकेमध्ये अर्ज देण्यासाठी आज समतानगरच्या वतीने सगळं सर्व नागरिक आलेले होते. त्यानुसार आम्ही त्यांच्याकडे लवकरात लवकर रस्ता करावा, अन्यथा मोठ्या प्रमाणात आंदोलन छेडले जाईल असे आम्ही त्यांना सांगितलं असता मुख्याधिकारी साहेब यांनी आम्हाला दीड महिन्याचा कालावधी दिलेला आहे की दीड महिन्यामध्ये तुमचे रस्ता आणि गटरी करून देतो. जर मी नागरिकांच्या वतीने मी सी ओ साहेबांना आव्हान करतो की जर दीड महिन्यामध्ये रस्ता आणि गटरी जर झाल्या नाही तर तिथला जो महिला आहे हा संपूर्ण नगरपालिकेत आणून नगरपालिकेचं शुद्धीकरण करू आम्ही त्या न न महिलाच्या याने. याची सर्वस्व जबाबदारी ही नगरपालिकेची राहील. याच विषयावर आम्ही बोलत असताना एक अतिशय मोठा धक्कादायक खुलासा इथं झालेला आहे की सी ओ साहेब म्हणतात की दर महिन्याला दर महिन्याला प्रत्येक वार्डामध्ये फवारणी होती आणि त्या फवारणीचं टेंडर दोन लाख रुपयाचं निघतं. म्हणजे आज आठ महिने झालेले आहे आणि आठ महिन्यामध्ये आठ वेळा फवारणी होणं गरजेचं होतं. आणि आम्ही त्यांना म्हटलं ज्या ठिकाणी फवारणी झालेली आहे त्यांनी छाती ठोकपणे सांगितलं का समतानगरमध्ये फवारणी झालेली. आम्ही त्यांना सांगितलं का तिथलं रेकॉर्ड आणा. अहो त्यांच्याकडे कागद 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 ते पण समतानगरचं नाव नाही, खडकीच्या चार पाच जणांचे, मोनी राजनगरमध्ये चार पाच जणांचे, इकडच्या गल्लीमध्ये दोन चार जणांचे, या पद्धतीची फवारणी. हां, या पद्धतीच्या तुम्ही टेंडर काढता म्हणजे नगरपालिकेत चाललेलं हे आंधळा जळतो आणि कुत्रं पीठ खातं, हा प्रकार आम्ही चालून देणार नाही, हे लक्षात ठेवायचं आहे. लवकरात लवकर फवारणी पण झालेली आहे. आम्ही त्यांच्याकडे मागितलेलं आहे का आम्हाला जे सोळा लाख रुपयाचं तुम्ही आत्तापर्यंत बिलिंग केलेलं आहे त्याचा आम्हाला हिशोब पाहिजे का तुम्ही कोणत्या अनुषंगाने ते बिल काढलेलं आहे. हां.
घनकचऱ्याचा देखील.
मधले नागरिक म्हणून बोलतो. आमच्या तिथे गटारी नाही, रस्ते नाही आणि खूप अडचण होती. शाळेची मुलं वगैरे पडतात, तर त्या ठिकाणी नळ्या टाकलेल्या असताना सुद्धा उचलून नेल्या आणि ज्या ठिकाणी लोक राहत नाहीत त्या ठिकाणी सुद्धा गटारी झाल्या. तर याचं काय कारण? आणि आम्ही राहत असून आमच्याकडं कोणी बघत नाही. आमचं आजपर्यंत बारा वर्षापासून आम्ही निवेदन देत आलेलो आहे आणि त्याचा अजून बी पाठपुरावा नाही झाला. त्यासाठी आज आम्ही इथं आलेलो होतो. तर दीड महिन्याचे आम्हाला त्यांनी कालावधी दिलेला आहे. तर त्या दीड महिन्यात नाही झालं तर आम्ही महिला उचलून याच नगरपालिकेत येऊन
टाकून देऊ.
टाकणार आहे.
त्याला सर्वस्व जबाबदार नगरपालिका.
याला सर्वस्वी जबाबदारी नगरपालिकेची असेल.
निर्भीड न्यूज, योगेश डोके, कोपरगाव. सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था कोपरगाव.